ओम स्वस्तिकाय नमः.
ओम केशवाय नमः.
ओम केशवाय नमः. ओम माधवाय नमः. ओम
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टकाटक ना? होप सो सगळे टकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना शुभ दसरा, हॅपी दसरा. सो आज आहे दसरा आणि आपला मराठी सण. सो आज आमच्या इकडे गाडींची पूजा करायची आहे. आमच्या गाड्या सगळ्या धुवून आणलेल्या आहेत सकाळीच. काल पण अर्ध्या दोन गाड्या धुवून आणल्या, बाकीच्या आज सकाळी धुतल्या आहेत. त्याच्यानंतर आता मुन्ना आणि मॅडम बसलेत हार विणायला. बाकीचे हार इकडे तयार झाले आहेत. राजाभाऊनी आम्ही यायच्या आधी सगळे तयार करून ठेवलेत, पण आंघोळ न करता विणलेत. सो म्हणून एक हार म्हटलं आता विणूया. तोपर्यंत येत आहेत राजसाहेब बाहेर, कारण की ते हार विणण्यात एकदम एक्सपर्ट आहेत.
मग सांगायचं ना, आम्ही आणलं असतं दूध.
आत्ता पण मी गेलो होतो दुकानात.
नाहीतर काय, कोराचा आहे. गोरा पाहिजे पण मला. गोरा गोराचा पाहिजे.
घरात जाऊन पिऊन या.
झालं म्हणलं तयार.
नाही, ग्रीन ऍपलच वाटतं.
त्या पिशवीत.
गेलं वाऱ्यान.
ग्रीन ऍपल काढले.
ए, ग्रीन ऍपल नाहीये, चुप.
अरे हा काय?
तो आपट्याचं पाणी.
आपट्याचं पान आहे का सफरचंद आहे?
मधी मधी.
हा. त्याच्यावरती वाकड्या तिकडे शिरा काढ. ओ ओ हो, जमलं जमलं. ओ, फुल डिझाईनच काढला ना त्यान.
ठेवलं तांदळाचा.
सो गाईज, आता आमचा देवारा पुसायचं काम मुन्नाकडे दिलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे जेवणाकडे आमची तीन मंडळी इकडे जेवणाचं सगळं सांभाळत आहेत. दीदी चपात्या बनवते, मॅडम इकडे मसाला बनवतोय, सागर इकडे मसाल्याचा खोबरा कापून देतोय. त्यानंतर दोन माणसं इकडे आमची हार विणत आहेत, राज कदम आणि आमच्या छोट्या वहिनी.
आणि मी बिनकामाचा फिरतोय.
मी बिनकामाचा ब्लॉग करण्यात फिरतोय. झाला काय तुझा?
नको ना आता?
हा, नको. तो काय करायचं? झालं काय तू व्यवस्थित सगळं एकदम टाकाड? ओके, काय करायचं आहे?
बॉक्स घ्यायचं आहे.
मग चढ वर खांद्यावर.
खांद्या कुठे?
मग कुठं चढतोयस? अरे तू लॉक तोडशील. अरे माझे आता एका हाताने येणार आहे काय?
हलका आहे.
सोड, पकड.
काढ मुन्ना, परत ठेव त्याला. ओ वहिनी, तामन पण पाहिजे. तामन आणि घडूचा तांब्या बस.
हे काय काय पाहिजे इकडे एकदा सांगा पटकन.
तामन आणि घडू ना.
हा, गडू.
हो, आमचे पुजारी आले अगरबत्ती घेऊन. तुम्ही कशाला टोप धरला बाय? पाणी नाही नी?
पाणी पाणी.
अहो, पाणी तिथून घेऊन या, पाणी सेमच येतोय.
टोप टोप धरून बसले आहेत, पाणी गेलाय. आणि हे चला चला आवरा, झालंय सगळं. राजा हार घालायला घ्या दरवाजाला. कुठे गेला राज? चला हार घ्या, पहिला दरवाजाला हात लावा.
ओम केशवाय नमो, माधवाय नमो, गोविंदाय नमः, ओम नारायण
देवाच्या इथे फुलं ठेवलीस, माझ्या पायाने पडलास.
नाही ठेवतो.
देवाला हार घातला देवाच्या
पहिला देवाला हार घाला.
कुठला केला?
आला तो एक छोटा वाला बघा, त्याला पाण्यात एक तो वाला घाल.
हा ते छोटावाला असेल बघ, ते देवाऱ्याला बनवलेला.
राज लाव वर घे ना तू आधी.
पाय दिलास तू खाली?
ओ वहिनी, आणि बघा तुमचं आपटाचं पान काय केला, पाय दिला घे वरती.
ओम केशवाय नमो, ओम गोविंदाय नमो, ओम माधवाय.
नाही तिथे जागा बांधायला.
इथं नाही आहे.
नाही इथे पॅक आहे तो.
झाले ना आता, झालं काय? चला जाऊया काय खाली आपण आता. झालं तुमचं सगळं धुवून?
राजूला येऊ दे ना.
हो माय गॉड, संकल्प यादव आलेले आहेत.
कसं आणलं?
काय काय आणलंस?
समोसे नाश्त्याला.
समोसे नाश्त्याला. <laughs> सो गाईज आता आम्ही पहिल्यांदा नाश्ता करून घेतोय. ॲक्च्युली सकाळपासून भूक लागले, वाजलेत 12 आणि देवाची पूजा झाली आपल्या घरच्या. आता फक्त गाड्यांची पूजा करायची आहे. सो आता यांचं म्हणणं आहे असं की आधी पोटोबा मग विठोबा. मग म्हटलं चला देवची घरची पूजा झालेली आहे, घराला हार पण लावून झालेला आहे. सो आता आपण खाली गाडीने हार घालायचं. म्हटलं इथं नाश्ता करून जाऊ, म्हणजे दुपारी नंतर जेवण डायरेक्ट येऊन जेवू, नाहीतर मग समोसा खाल्ल्यावर जेवण नाही जाणार. सावकाश खा ना.
नाही कसं मी सकाळपासून सकाळी 5:30 वाजता उठलोय.
आणि काय केलंस?
ह्यांना उठवतोय सगळ्यांना, अरे उठा रे उठा रे, एक नाही उठत, पुरा सगळी पडले.
<laughs> मी 4 वाजता उठून तुला फोन लावला, पण तू काय उठेनास.
होय, जो बरोबर आहे.
सो काही नाश्ता करून झाला, प्रत्येकानं प्रत्येकाची कामं वाटून घेतलेली आहे. राजसाहेब आता लादी पुसायचं काम करतायत आणि लगेच आम्ही आता निघतोय खाली. सो स्टेट येऊन चॅनलला जे कोणी नवीन बघतायत त्यांनी बरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो चलो let's go.
Go go go.
<laughs>
चिमटला ना हात.
9 आहे.
माऊ का आपण याच्यात?
8 1 2 3 4 5 6 7.
लिफ्ट लावा.
पिटू दादा.
दाबा पेटू.
गाड्या आहेत कुठं?
सो काही आता आम्ही निघालो गाडीची पूजा करायला. आता खाली सोसायटीतले बघून म्हणतील हे काय सगळी अख्खी विंग आली की काय. हार काय सगळ्यांच्या गाडीच्या घेतलेस? किती घेतलेस?
एक बाकरू.
मोठा बाकरू.
जाना.
चलो पहिली पूजा करून घ्या.
मारता ते मला.
पहिली पूजा करताय की हार घालताय?
ना.
हार घालून पूजा, हार घालून पूजा.
हा हां बरं, हार घाला.
पहिली मधल्या गाडीला का ना संकेत गाडीला नंतर मग सगळे एकत्र घालू हार.
आपापल्या गाड्यांना हार घाला. 5 जण आहात ना.
5 जण आहात बरोबर.
चला घ्या घालायला. राजकदम आमचे, राजकदमच्या हस्ते आता हार घालण्यात येतोय.
हा सुकत आलाय, फटाफट झाला.
झाला का बाबू तुझा हार घालून? तुझा अजून गाठच मारतोय, ह्याची गाठच सुटत नाही आहे. अरे शेसर गाठ आहे, वड ती.
अरे वडली.
ही बघ, ही वड.
अरे इथं हाय बघ.
ओके चला घ्या पूजा करायला घ्या. ब्राह्मण बोलवा. आमचे भटजी कुठे गेले?
ठीक आहेत, बोलवलेले ते काय
काय नाही, असंच होतायचं टायर
समोर नारळावर.
तेच मध्येच काढू ना.
ओम स्वस्तिकाय नमः.
ओम केशवाय नमः,
केशवाय नमः.
ओम केशवाय नमः.
माधवाय नमः,
ओम माधवाय नमः. ओम केशवाय. तांदूळ खाली आता आहे.
तिथे लावायचे.
लग्न झाल्यावर
लग्न झाल्यावरच लावतात.
मारू काय? हा बरोबर.
5 जणी बायका तिथं.
ओम स्वस्तिकाय नमः. वहिनी सारखा सारखा, वहिनी सारखा सारखा.
तेलाचं नाही लावलं.
चला तिकडे.
कुठे दाखवली
गाडीच्या टायरवर पाणी ओतायचंच राहिला. ह्या ब्राह्मणांनी आमच्या आत्ता आठवण केली. होत त्या गाडीवर, त्या टायरवर ओतायचं असतो. तू कशावर ओतलास? होत होत टायरवर होत.
ती राजाच्या
तुम्ही माझी बायको सांगते.
सो गाईज ॲक्च्युली आमची प्रोसिजर थोडीशी मागं पुढं झाली.
गाडीवर
पहिल्यांदाच आहे, हा पहिला सण आहे आमचा जे मम्मी पप्पा नसताना आम्ही करतोय. सो थोडीफार विधी मागं पुढं होते, समजून घ्या थोडीशी. आम्ही पण समजून घेतोय, आमचा देव पण समजून घेईल.
ब्राह्मण वेगवेगळे आहेत ना सगळे. कॅमेरा असा आहे ना,
त्याला बघेल.
नाही लावत, फक्त असं टच करते.
लावलेला आहे ना त्याला.
दिसला काय?
पण लगेच हे केलं.
हाता
हो, एकाने इकडे या,
पाच हात लावा.
तीच बोलते तिकडे तिकडे जास्त
एकाने इकडे या.
ये ना इकडनं.
वाटतोय.
आहे ना, प्रत्येक गोष्टीत माग.
पण नाही आपला.
इकडच्या हाताला लावलास तरी जाईल तिकडे.
हातात ताकद आहे.
गाडीकडे बघा, कॅमेराकडे बघा.
ए गाडीकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघतोय.
फोटो नाही काढत तो.
तिकडे बघ ना, ती काय फोटो काढतोय?
घे. अरे
टाइम भेटला की नक्की येत जाव. हो हो, नक्कीच ट्राय करतो.
आपापल्या जागेवर नेऊन लावा पार्किंगमध्ये. ने ना तुझी. सो गाईज आता आम्ही करतोय शस्त्रपूजा. आता आमच्या काय म्हणतात त्याला, भटजींनी टाकले ना खाली चादर.
हे उभं ठेव, उभं उभं असं.
अरे एका फोनवर
हेल्मेट काय शस्त्र आहे?
मग
हे मोबाईल ठेवा तुमचे सगळ्यांचे शस्त्र. हे ते मेन मोठे शस्त्र आहे. हे लय मोबाईल इम्पॉर्टंट आहेत.
सगळ्यांचे मोबाईल.
सगळ्यांचे ठेवा.
हे घ्या.
माझा हेल्मेट ठेवू दे.
चाकू आण ना, चाकू.
हे काही शस्त्र आहेत? हे कुठले शस्त्र आहेत?
आमच्यासाठी शस्त्रच आहेत ते.
आमचं जीवन ह्याच्यावरच चाललंय.
आता खालती
हे नको, हे काही शस्त्र आहेत, हे नको.
ए, आम्हाला पाणी दाखवायला नाही दुसरं काय.
पाणी टाका जरासा.
ठेवा.
आता आमचे भटजी बसलेत पूजायला, शस्त्रपूजा करतायत.
ए टेकू नको बस.
अरे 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 अरे
नको वर नुसतं टच.
मीठ टाका थोडासा.
नाही, तू पूर्ण हळद आतमध्ये शिरली पाहिजे पिंजर.
तो बघ वरच्या वर कर मुन्ना.
ओम केशवाय नमः, माधवाय नमः,
हो चालतं,
चालतं
गोविंदाय नमः,
पुसून टाक.
नाही, कंपनीवाले घेणार नाही, परत नवीन घ्यायला लागेल.
मीठ टाकतो तसं चिमूटभर टाका.
ओम हरे राम.
चिमटीन सोड ती.
हा.
तांदूळ
पाणी द्यावं जरा.
तांदूळ नाही आहेत. तांदूळ.
हे तांदूळ द्या, तांदूळ द्या.
ओम केशवाय नमः, माधवाय नमः, मम म्हणा.
बस बस. मोबाईलला नको टाकू.
अरे
अरे वा, जागा झाला कोणतरी.
कोणाचा फोन?
मिस कॉल आलाय.
इकडं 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 इकडं.
असा एक एक बोट लावित नाही.
खाली चादरीला लावा.
हा बस.
चादरीला लावा.
टच कर फक्त.
टच कर ना. हा फास्टेस्ट काय भरतोय, मिरची आहेत ते.
अरे कशा नाही लागलं तरी चालेल.
ए लागला पाहिजे.
इकडं हे शस्त्र आहे.
माझं ड्रायर पण बरोबर आहे, ड्रायरने वाट लावलो आहे केसांची.
आता फुल फुल नको.
हा, फुलं ठेव.
फुलं ठेव.
तांदूळ उडवा सगळीकडे, फुलं ठेवा.
प्रत्येक फोनवर एक फुल आला पाहिजे.
तांदूळसाठी लॅपटॉप वर टाकला.
असू दे.
तो चार्जर दीदीचा का घेतलेला, माझा घ्यायचा.
सेमच वाटलं असतं.
हात बघ कसा लावला औषध.
म्हणून इथे हात लावायचा इथे.
ए, हा हेल्मेट का नाही घेतलेला आहे?
कोपऱ्याला बायको हात लावते.
तो त्यांचं प्रोटेक्ट नाही करत
हा हेल्मेट का नाही घेतलेला?
तो घालून नाही, प्रोटेक्ट नाही करत.
इथे ठेव हेल्मेट मुन्ना तो पण.
कुठला बोला?
तुला काय लागला तो?
बाजूला ठेव.
भाऊ माझं डोकं नको राहिलं का सेफ?
सगळ्यात मोठं शस्त्र तो कॅमेरा.
आरती कर, घंटी वाजव.
घंटी आणि पेटव, घंटी घ्या.
तो मधला मोबाईल कोणाचा पेटतोय तो सारखा कोणाचा आहे?
कसा कसा कर सांग.
हो काय पेटव काय तो बोललो काय
शेगडी बिगडी नाही घेतली.
होय, घालव ना. दरवाजा बंद करा.
सगळं इकडूनच येतंय.
दोनच येते. केशर व वाजवायला बाय. दुसरं येत नाही.
हा, डाव्या हाताने पाणी सोडा.
नको.
हा नैवेद्य दाखवतो असा.
ए,
हा, हा बघ. अरे पाणी घे.
पाणी नको.
प्रॅक्टिस करते तू ते.
अरे ए, नैवेद्य दाखवायचं, तू फुलांना पाणी शिकतोस.
अरे पेढ्याभोवती फिरव.
प्रत्येक शस्त्राच्या पाया पड.
तुझ्या शस्त्राच्या पाया पड पहिला. वाजत होता आता.
झाला. हा तुमचं काय? मला वाटलं तुम्ही आता वाढता.
दक्षिणा दक्षिणा भेटली ना.
तुम्हाला त्याला. अरे बुवा, सुरक्षा बुवा, आलीस आलीस तू आलीस कॅमेऱ्यात.
आलाप दे, आलाप दे एक.
आज डबल वारी आहे. सुरक्षा कदम, शक्तिवादी शाहीर, याला मानाचा मुजरा.
तो तुम्हाला.
म्यूट कर.
सो गाईज, आता आम्ही चाललोय आपल्या रूमवरती. ह्या दरवाजाचा एक हार बनवून घेतलाय. तर आता हा ब्लॉग मोठा होईल दसऱ्याचा. सो सगळ्यांना परत एकदा दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो चलो आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. So bye bye, take care, bye.